Sanika caretaker. आमची वैशिष्ट्ये: प्रशिक्षित नर्स, वृद्ध व्यक्तींना सांभाळण्याचा अनुभव, लहान बाळांना मसाज करणे, आंघोळ घालणे, वृद्धास आंघोळ घालणे, ड्रेसिंग करणे, डायपर बदलणे, अनुभवी व्यक्तीकडून फिजिओथेरपी व एक्सरसाइज करून घेणे, रोज किंवा गरजेनुसार आठवड्यातून घरी येऊन मसाज करणे या सेवा दिल्या जातील. संपर्क सानिका तुळसकर, 9421664723. पुण्यात सध्या गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे. अशातूनच पुण्यातूनच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. जन्मदात्याने पत्नीवरच्या संशयामुळे पोटच्या 3 वर्षीय मुलाची हत्या केली आहे. ही धक्कादायक घटना चंदनगर परिसरात घडली असून पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली आहे. पुण्यातील चंदनगर परिसरामध्ये नराधम माधव साधुराव टिकेटी असं त्याचं नाव आहे. त्याच्या कुटुंबासोबत तो राहत होता. आरोपी माधव आणि त्याची पत्नी उच्च शिक्षित आहे. त्यांना 8 वर्षाची मुलगी आणि 3.5 वर्षाचा मुलगा होता. माधव हा कंपनीमध्ये कामाला होता, पण काही महिन्यांपूर्वी त्याला कामावरून काढून टाकण्यात आलं. तसंच तो सततच्या दारूच्या नशेत असायचा. माधव पत्नीवरती नेहमी संशय घेत होता. गुरुवारी सकाळी त्याचं पत्नीशी भांडण झालं. भांडणाच्या आवाजावरून त्याचा 3 वर्षीय मुलगा हिम्मत माधव टिकिटी झोपेतून उठला. दुपारच्या सुमारास आरोपी घराबाहेर पडत असताना हिम्मत त्याच्या मागे लागला. त्यामुळे आरोपीने मुलाला दुचाकीवर बसवून सोबत नेलं. खराडी परिसरामध्ये फिरल्यानंतर त्याने दारू प्यायली आणि एका दुकानातून धारदार चाकू घेतला. त्यानंतर खराडी दर्ग्यासमोरील फॉरेस्ट पार्क परिसरामध्ये निर्जन स्थळी जाऊन चाकूने मुलाचा गळा चिरून खून केला. मुलाला तेथेच टाकून सायंकाळी वडगाव शेजारील एका लॉजमध्ये तो झोपला. रात्रीचे 9 वाजूनही पती आणि मुलगा घरी न आल्याने आईने चंदनगर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी परिसरातील CCTV आणि तांत्रिक विश्लेषणावरून आरोपीचा शोध घेतला, पण भरपूर दारू प्यायल्याने त्याचा मुलगा कुठे आहे त्याचा ठाव ठिकाणा त्याला सांगता येत नव्हता. पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर आरोपीने कबुली दिली आणि दरम्यान या नराधम बापाविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो.